नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज तीस जानेवारी आणि उद्या एकतीस जानेवारी, म्हणजे महिन्याचे फक्त आज दहा वाजेपर्यंत आणि उद्या एक दहा वाजेपर्यंत आपल्याकडे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं राहिलेलं काम करण्यासाठी अजून वेळ आहे. जर तुमची ही कामं बाकी असतील तर तुम्ही त्वरित करून टाका, म्हणून आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. अगदी धावतीत पाचच मिनिटाचा होईल, त्याच्यावर तुमचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु ताईनो, उद्या जो व्हिडिओ करणार आहे तो मात्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. तो आपल्याला कामाला कामा काम सोडून आपल्याला कसे कामं लावले जातात त्याच्यावर मी पूर्ण डिटेलवर व्हिडिओ करणार आहे, तो तुम्ही आवर्जून बघा ही विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तर सर्वप्रथम तुम्हाला फटक्यात डॅशबोर्ड चेक करायचा आहे. हा डॅशबोर्ड चेक करा. हा चेक केल्याबरोबर तुमच्यासमोर काय दिसतंय, काय अपूर्ण आहे इथं पण तुम्हाला दिसून जाणार आहे. अजूनही तुमचे जर वजन भरले नसतील तर ती तुम्हाला लगेच भरायचे आहेत. आता जर तुम्ही पाहिले तर बघा, तुम्ही बघू शकता माझी गृहभेट आलेली आहे. असं तुम्हाला चेक करायचं. बघा, गृहभेट आलेली, लगेच ती गृहभेट देऊन टाका. आणि म्हणजे काय होतं, जर गृहभेट जर तुम्ही वेळच्या वेळी दिली तर ती मिसमध्ये जाणार नाही. बऱ्याचदा आपल्या ताईंचं असंच होतं की गृहभेट जर ही वेळेत दिली गेली नाही, शेवटचा दिवस आहे, अगदी सोपं आहे तुम्हाला गृहभेट कशी द्यायची हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे काही वेगळं नाही. परंतु तुमच्यासमोरच मी व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी का दाखवते, कारण की ते आपलं वेळेत जर झालं नाही तर आपल्याला अडचण ही येऊ शकते. आता बघा, आपला टेकिंग बघा, अशी अडचण येऊ शकते. आता ही गृहभेट झाली, आपल्याला परत जावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं कुठलं काम राहिलं आहे का हे एक एक चेक करा. आता मी तुम्हाला एक सांगितलं, आता वरचंच जर आपण होम पेजवर गेलो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आधी स्टॉक ब चेक करायचा आहे, स्टॉक चेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही डॅशबोर्ड चेक करायचा आहे. हे चेक करून झालं का नंतर मग तुम्हाला आणखीवर यायचं आहे, इथं सी बी कार्यक्रम तुम्हाला चेक करायचा आहे. आणि हे करून झालं का मग तुम्हाला टी एच आर जर तुमचा अजूनही बाकी असेल भरायचा तर तो टी एच आर तुम्ही डेली ट्रॅकरमध्ये जाऊन उद्याचा दिवस आहे शेवटचा, तुम्ही जर उद्या पण शेवटपर्यंत प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला जो प्रोत्साहन भत्तासाठीचा निकष आहे तर तो नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कार्यक्रमचे सी बी कार्यक्रम चेक करायचा आहे. व्ही एच एन डी भरलेला आहे का तो देखील तुम्ही आज किंवा उद्यामध्ये भरला तरी चालणार आहे, तर तो देखील तुम्ही चेक करा. साठा नोंदणी रजिस्टर आहे ते तुम्ही चेक करून घ्या, गृहभेटी चेक करा, टी एच आरचं चेक करा. अशा पद्धतीने हेच तुम्हाला आता सध्या, आणि वजन तुमचं एखाद्या बालकाचं राहिलंय का हे चेक करा. तर ही सगळी कामं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही प्रॉपर ती करू शकता. आणि तुमच्याकडनं अजूनही ती वजनं चुकलेली आहेत, म्हणजे तुमच्याकडनं चुकून उंची जास्त भरली गेली असेल तर ती परीक्षिका मॅडम आपल्याला ती बदल करून देऊ शकतात. त्यांच्या ॲपवर तर बदल होतो, त्याच्यामुळे त्यांना विनंती करून उद्याच्या उद्या तो बदल देखील तुम्ही करून घ्या. जर तुमच्याकडनं चुकून जर तुमचे मुलं सॅम मॅममध्ये येत असतील चुकून, म्हणजे त्यांची ॲक्च्युली उंची ही नॉर्मल असेल परंतु तुमच्याकडनं चुकून जास्त झाली असेल तर अशांचा बदल आपल्या मॅडम यांच्या ॲपवर होतो आणि उद्याचा दिवस आहे ते देखील त्यांच्या ॲपवरनं बदल होतो. जर उद्या जर त्यांनी बदल केला तर नक्कीच तुमचं ते मूल नॉर्मलमध्ये येईल. म्हणजे जर तुमच्याकडनं चुकून झालं असेल तर, मुद्दामहून नाही, म्हणजे जर खरोखर तो मुलगा सॅम मॅमला असेल तर तो त्याला दुरुस्त कसं येईल याच्यावर आपला कल असणं महत्त्वाचं आहे. परंतु जर तो तुमच्याकडनं चुकून उंची तुमची चुकून चुकीची टाकली गेली, वजन चुकीचे टाकले गेलं तर आपल्या ॲपमध्ये तो बदल होत नाही, परंतु मॅडम यांच्या याच्यावर बदल होतो. त्याच्यामुळे कृपा करून तुम्ही तुमच्या मॅडमांना हे सांगा आणि तिथून बदल करून घ्या. बदल करणं देखील अगदी सोपं असतं. त्यांच्या याच्यामध्ये जर गेलं तर अंगणवाडीचं ओपन केलं परीक्षक मॅडम याच्या याच्यामध्ये अंगणवाडी यांचं ओपन केल्यानंतर तिथं वाढीची देखरेख ऑप्शन आलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक केलं का तिथे लाभार्थ्यांची यादी येते आणि तिथं बदल करा किंवा दुरुस्ती करा. आता मराठी झालेलं आहे त्यांच्या ॲपमध्ये देखील दुरुस्ती करा क्लिक केलं काय मग तिथे क्लिक केलं का तिथं आपल्यासारखंच येतं. तिथे तुम्हाला वजन आणि उंची, पहिला कॉलम वजनचा येतो परीक्षक मॅडम यांच्यामध्ये आणि खालचा कॉलम उंचीचा येतो, आपला उंचीचा येतो आणि नंतर वजनचा येतो. परंतु मॅडम यांच्या ॲपमध्ये परीक्षका मॅडम यांच्या ॲपमध्ये आधी वजन टाकावं लागतं, नंतर उंची टाकावी लागते आणि तिथं लगेच बदल हा होतो, लगेच होत आहे. जर तुमचं चुकलं असेल तर उद्या तुम्हाला दुरुस्त करण्याची संधी आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुमचं राहिलेलं काम असेल ते तुम्ही पूर्ण करा. गरोदर मातांची वजनं तुम्ही अजूनही भरली आहेत की नाही हे त्यांच्या नावावर जा, मध्ये क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्यांचं पण भरलं आहे की खाली तारीख असते भरल्याची ती पण चेक करा, कारण की ते डॅशबोर्डला दिसत नाही गरोदर मातांचं, तर ते तुम्हाला तिथं त्यांच्या नावात जाऊन चेक करायचं आहे. माझ्याकडे आता गरोदर माता नाही म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही, परंतु त्यांच्या नावावर क्लिक करा म्हणजे तुम्हाला जिथं आपण प्रोफाईल पाहतो तिथं खाली जर तुम्ही गेला तर तिथे तारीख दिसते, मग ती ह्याच महिन्याची आहे का, चुकून मागच्या महिन्याची तर नाही, म्हणजे तुम्ही या महिन्याचं वजन भरलंय की नाही ही पण खात्री करा, जेणेकरून तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही. ताईनो प्रोत्साहन भत्ता शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणारच, मुळात सरसकट भेटायला पाहिजे. परंतु आतापर्यंत तुम्ही पाहिलं ज्यांनी मन लावून काम केलं किंवा ज्यांचं सगळ्या गोष्टी पूर्ण होत्या, सगळेजण सगळे कामं करतायत, परंतु काही टेक्निकल कामं अशी आहेत की ती तुम्ही पूर्ण केली नसल्यामुळे तुमचं एक जरी काम ते राहिलं त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्ता गेलेला आहे. त्याच्यामुळे ते देखील मी सांगितलेलं की तुमचा भत्ता कसा गेलेला आहे, जर तुम्ही त्या व्हिडिओ व्यवस्थित पाहिल्या तर तुम्हाला नक्कीच समजेल. याच्यासाठी तुम्हाला Active अंगणवाडी चॅनलच्या सगळ्याच व्हिडिओ तुम्ही ज्या मी केलेल्या आहेत गेल्या दोन महिन्यापासून ह्या जर तुम्ही पाहिल्या तर तुमची कुठं चूक होते हे तुमच्या लक्षात येणार. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं, तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर मात्र जोडून राहा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.